तर आज आहे शाकंभरी नवरात्री उत्सवाचा शेवटचा दिवस, म्हणजे पौर्णिमेचा दिवस आणि त्याचबरोबर पौष पौर्णिमा, त्याचबरोबर सोमवार आहे आणि भोगीचा दिवससुद्धा आहे. त्यामुळे सुंदर बेलपानाची रांगोळी काढलेली आणि देवघराच्या खाली मी दररोज अशी रांगोळी काढते. त्याचबरोबर आज देवांना छान आंघोळ वगैरे घालून त्यांना छान तयारी केलेली आणि मग मी इथे फुलं वाहताना तुम्हाला दाखवते. इथे देव बघू शकता माझे, सुंदर त्यांची तयारी करून घेतलेली. पौर्णिमा असल्यामुळे व्हाईट कपडे घातल्यात सगळ्यांना आणि सगळेजण सुंदर दिसतात. आणि आता मी देवांना फुलं वाहते. तर आज खूप जास्त सेवा तुमच्याबरोबर शेअर नाही केली आहे, कारण का आज माझी तब्येतच बरी नव्हती. त्याचबरोबर शियालासुद्धा खूप ताप होता, तर आज डॉक्टरांकडे सुद्धा त्याला घेऊन जायचं होतं. म्हणजे त्याचा बऱ्यापैकी ताप उतरले, खूप आजारी होता तो आणि मी स्वतःसुद्धा. पण आजचा थोडासा आजचा दिवस जरा बरा होता, त्यामुळे सगळं करायला घेतलेलं. आणि अशा प्रकारे देवांना छान सजवलेलं फुलांनी. तर ही माझी ना सगळ्यात आवडती गोष्ट आहे का देवांना छान फुलांनी सजवायचं आणि त्याच्याने ना मलासुद्धा छान वाटतं. कितीही आजारी असली, कितीही काही होत असलं तरी ना मला जो काही सणवार, आता शाकंभरी देवीची आज पौर्णिमा आहे, समाप्तीचा दिवस आहे पूजेचा, तर आजच्या दिवशी तरी व्यवस्थित सजवावं ही माझी इच्छा होती. आणि छान देवीला वेण्या वगैरे वाहून सजवलेला आहे आणि स्वामींनासुद्धा सुंदर असा हार बनवलेला मी रात्री आणि तो स्वामींना घातलेला आहे. तर स्वामींना ना मला प्रत्येक देवाला स्वतः हार बनवून तो घालायला आवडतो, त्यामुळे मी फुलं आणते आणि हार बनवते. तर ह्या वेण्या वगैरे आणि आणलेल्या आणि सुंदर देवाला सजवलेला आहे.
श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. Kreative Suvarna आहे आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. सकाळी लवकर उठून इथे माझी देवपूजा सगळी झालेली आहे. छान फुलं वगैरे देवांना वाहिलेली आहेत. रात्री मी हार बनवलेला स्वामींना, त्यांनी फुलं आणलेली मिक्समध्ये, त्याच्यामध्ये ऑर्किड होता आणि ही फुलं होती. खूप सुंदर दिसते. असा हातात बनवलेला तेव्हा एवढा सुंदर दिसत नव्हता, पण स्वामींच्या गळ्यात घातल्यावर तुम्ही बघू शकता खूप सुंदर दिसते. त्याचबरोबर ही फुलं होती थोडी, त्यांची एक माळ बनवली, कारण का आता शाकंभरी नवरात्रीचा लास्ट दिवस आहे, पौष पौर्णिमा आहे आज. आणि दरवर्षी माझ्याकडे चैत्र नवरात्री, अश्विन नवरात्री आणि पौष नवरात्रीची देवीची पूजा असते. अश्विन नवरात्रीमध्ये मी छान मांडणी करून पूजा करते, पण या दोन्ही नवरात्रीमध्ये देवीचा जप, त्याचबरोबर दुर्गा सप्तशती म्हणजेच ते वाचन माझं असतं. पण यावर्षी मी आजारी आहे, श्रियाल पण माझा 3-4 म्हणजे 4-5 दिवस झाले तो सुद्धा आजारी आहे. त्याला आता दवाखान्यात न्यायचं आहे. आणि त्या अगोदर मी विचार केला का सगळं आपलं जे आहे तर देवाची पूजा तर मी आवरली सकाळी लवकर उठून सगळं छान वस्त्र वगैरे देवांना आंघोळ घालून छान वस्त्र वगैरे घातले, त्याचबरोबर देवाला मस्तपैकी गजरे फुलं वगैरे व्हायला जी होती ती थोडक्यात, कारण की याच्यापेक्षा जास्त असतात पण जेवढी होती तेवढी. आणि यावेळी तेवढं शक्य नाही झालं सेवा करणं, पण जितकं करता आलं, कारण का मीच आजारी आहे, श्रियालकडे लक्ष, त्यामुळे करता नाही आलं, पण जितकं केलं तितकं छान केलं आणि मस्त वाटते. आणि आज भोगीसुद्धा आहे, त्यामुळे मी भोगीची भाजी बनवते आता, अशीच आहे. सगळी कामं आवरून परत आम्हाला डॉक्टरकडे श्रियाला घेऊन जायचं आहे. तो आता जरा बरा आहे, पण थोडंसं त्याला ताप येतो आहे, पण त्याला घेऊन पुन्हा डॉक्टरने 3 दिवसांनी बोलवलेलं, तर आज त्याला घेऊन जायचं आहे. आणि पहिले सगळं आवरते घर, त्याला झोपवले, घर आवरते, भाजी भाकरी करते आणि मग जाणार दवाखान्यात. देवीला नैवेद्यसुद्धा दाखवायचा, कारण का शाकंभरी देवीची नवरात्रीचा उद्यापन आहे आणि आजच्या दिवशी जितक्या शक्य होतील तितक्या पालेभाज्या आणि ज्या या सीझनमध्ये भाज्या येतात, म्हणजे ज्या हंगाम असतो ह्याच्यामध्ये ज्या भाज्या उगवतात आणि त्या भाज्या आपण देवीला नैवेद्य दाखवायचं असतं, कारण का शाकंभरी याच्यावरूनच तुम्ही नावावरूनच समजू शकता, शाखांपासून उत्पन्न झालेली जी देवी आहे ती ह्या महिन्यात तुम्ही बघू शकता खूप सारे भाज्या, फळभाज्या बाजारात आलेल्या असतात आणि त्यांचाच नैवेद्य आपण देवीला दाखवायचं असतं. तर जायचं होतं मंदिरात वगैरे, पण आज शक्य नाही, उद्या जाईल. आणि उद्या आहे संक्रांती, तर उद्याच जाईल विचार केलेला. आज त्याला दवाखान्यात घेऊन जाते. आणि सुंदर अशी माझी पूजा इथे झालेली आहे. तर खूप छान अशी स्टोरी आहे. मी दरवर्षी वाचन करते, यावर्षी नाही शक्य झालं, पण सांगण्याचा प्रयत्न असणार आहे. मस्त देवीची स्टोरी आहे. आणि आता मी खरं तर ना मी तुम्हाला एक फोटोसुद्धा दाखवेल, आता असेल तर ह्यांच्या फोनमध्ये असेल, कारण का त्यामध्ये आहे माझा. मी शाखांची पूर्ण म्हणजे भाज्यांची देवी तयार नैवेद्य दाखवायचा असतो भाज्यांचा आणि त्या भाज्यांपासून आपण शिजवायच्या असतात नंतर त्या भाज्या. तर मी एकदा केलेलं तसं तुम्हाला दाखवेल नंतर मी. आणि इथे आता माझी पूजा झालेली आहे मस्त. तर आता मी गाऊनवरच आहे, कारण का मला पटापट कामं आवरायचे आहेत, नंतर जायचं आहे दवाखान्यात, त्यामुळे मी सुद्धा आजारी आहे तितकीच. कॉफी मी तयार करून घेतली, मला सगळं झाले, म्हणजे देवपूजा वगैरे पहिले कॉफी पिते आणि सगळं आवराआवर करते, कारण का श्रेयाल झोपलेला आहे, त्याला बरंच थोडं नाही एकदम पूर्ण बरा नाही झाला आहे तो, आहे तो थोडासा आजारी, पण त्याला आता घेऊन जाते. चला भेटते थोड्या वेळात भाजी बनवताना.
तर इथे सगळ्यात अगोदर मी जेवण बनवायला घेतलं, त्यामध्ये भरपूर साऱ्या भाज्या आणि भोगीची भाजी बनवायची होती. त्याचबरोबर शाकंभरी देवी नवरात्री आहे, तर देवीला म्हणजे नवरात्री समाप्ती आहे, पौर्णिमेला मी देवीला सर्व भाज्यांचा नैवेद्य दाखवते, तोच नैवेद्य इथे मला बनवायचं होतं. आणि एक मनाला समाधान होतं का भोगी पण आहे, भोगीला मी मिक्स भाज्याचा नैवेद्य बनवतेच, त्याचबरोबर नवरात्रीसुद्धा आहे, तर दोन्ही नैवेद्य मला एकदमच बनवायचे होते. तर ही देवीची नवरात्री म्हणजे काय, शाकंभरी पौष नवरात्र. तर एकदा ना वर्षभर सतत अजिबात पाऊस पडला नाही आणि ऋषीमुनींनी देवीचे स्तवन केले आणि देवी प्रकट झाली. 100 डोळ्यांनी तिन्ही ऋषीमुनींकडे पाहू लागली आणि तेव्हा शताक्षी हे नाव तिला मिळाले. मग तिने स्वतःच्या शरीरातून सर्व प्रकारच्या भाज्या, अन्न धान्य निर्माण केले आणि म्हणून तिला शाकंभरी असे नाव मिळाले. आणि बहुतेक करून साऊथ साईडला म्हणजेच दक्षिण साईडची जी लोकं आहेत ना, ती ही नवरात्री जास्तीत जास्त साजरी करतात. तर प्राचीन काळी ना खूप दुष्काळ पडल्यामुळे ऋषीमुनींनी देवीची आराधना केली आणि त्यामुळे पर्जन्यवृष्टी झाली आणि सर्वप्रथम शाक म्हणजेच पालेभाज्या उगवल्या. लोकांनी त्या पालेभाज्यांचा नैवेद्य प्रसाद म्हणून घेतला आणि दुष्काळ संपले. या प्रसंगाची आठवण म्हणून देवीची म्हणजे शाकंभरी देवीची नवरात्री साजरी केली जाते. तर नवरात्री ही अष्टमीपासून, पौष अष्टमीपासून ते पौर्णिमेपर्यंत साजरी केली जाते आणि हिला शताक्षी पण म्हणतात. तर असं आहे ह्या नवरात्रीचं महत्त्व आणि माहिती. तर थोडक्यात तुमच्याबरोबर शेअर केले. तर भाज्या सगळ्या निवडून घेतल्या, भरपूर साऱ्या भाज्या आणलेल्या तुम्ही बघितल्या. तर भाज्या घेतल्यात मी साईडला करून, त्याचबरोबर इथे वाटण करते साधं सुकं खोबरं, अद्रक लसूणचं, आणि इथे भाज्या घेतलेल्या आहेत. आणि मी कशी बनवली भोगीची भाजी ती तुमच्याबरोबर शेअर करते. ते इझी एकदम, आम्ही सगळ्या भाज्या बनवतो ना तशीच ही भाजी मी बनवलेली. मेन म्हणजे ही सीजनेबल भाजी असल्यामुळे ना फ्रेश आपल्याला बाजारात अवेलेबल असते आणि ती भाजी कशीही बनवली तरी छानच लागते. इथे मी तेल घेतलेलं आहे बऱ्यापैकी, थोडं जास्त, त्याच्यामध्ये राई, जिरं, त्याचबरोबर तीळ आज भाजीमध्ये घालतातच आणि तिळाचं सेवन करायचं असतं, तिळाने स्नान करायचं असतं, म्हणजे तीळ पाण्यामध्ये घालून तिळाचा वापर करायचा असतो, बऱ्याचशा गोष्टीमध्ये दान करायचं असतं. तर इथे मी भाजीमध्ये सुद्धा तीळ घातलेले आहेत. तर त्याच्यावर कढीपत्ता, लसूण ठेचलेला होता तो आणि कांदा घालून त्याच्यावर हिंग घातले, हिंग मी नंतर घातलं. तर हे कांदा पूर्ण परतला, छान असा ब्राऊन कलर त्याला आला का आपण त्याच्यामध्ये मसाला ॲड करणार आहोत. तर सगळ्यात अगोदर हळद आणि आमचा जो आगरी मसाला आहे जो आम्ही सगळ्याच गोष्टीमध्ये वापरतो. आता प्रत्येकजण आपल्या आपल्या जिथे राहतात ते त्यांच्या प्रकारे मसाले तयार करतात आणि त्याच मसाल्यामध्ये ही भाजी बनवायची असते, कारण का तिची टेस्ट ना प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी लागते. तर जेवढा तिखटाप्रमाणे मी मसाला घातलेला आहे त्यामध्ये छान परतून मग त्याच्यावर भाजी घातलेली आहे, थोडंसं मीठ चवीपुरतं. आणि आता ही भाजी पूर्ण मिक्स करणार. इथे ही भाजी तुम्ही वाफेवर सुद्धा शिजवू शकता किंवा तुम्हाला रस्सा करायचा असेल तर रस्सासुद्धा करू शकता. तर इथे मी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि आता ती भाजी मी छान मिक्स करणार आणि वाफेवर तिला शिजू देणार. तर अशा प्रकारे ही भाजी तर ही भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही, कारण का सगळं कोवळ्याच भाज्या असतात. आता इथे थोडीशी भाजी शिजली का त्याच्यामध्ये मी वाटण घालते. तर वाटण आपण केलं, मी तुम्हाला दाखवलंच. तर वाटण घालून घेतले 2-3 चमचे आणि मिक्स करून पुन्हा तिला थोडा वेळ शिजवणार का भाजी शिजली. इथे टॅमॅटोसुद्धा तुम्ही वापरू शकता, मी नाही वापरला. आता ही भाजी बऱ्यापैकी रेडी आहे, थोडी वाफेवर शिजवली का ती पूर्ण रेडी होईल. त्याचबरोबर एकीकडे मी पालेभाज्यासुद्धा बनवून घेतल्या आणि वेगळी पालेभाजी बनवलेली. त्याचबरोबर आजची स्पेशालिटी म्हणजे तीळ लावून बाजरीची भाकरी. तर इथे ज्वारी बाजरी मी दळूनच आणते. आमच्या घरी आम्हाला ह्यांना मला म्हणजे ह्या भाकरी फार आवडतात, तर कधीतरी आमच्याकडे होतातच, त्यामुळे ते असतंच पीठ माझ्याकडे. आज तीळ लावून छान अशा भाकरी बनवलेल्या आणि छान त्या फुगलेल्या आणि आजचं जे जेवण होतं ना ते अप्रतिम होतं, एक नंबर झालेलं. तर इथे मी नैवेद्याचं ताट वाढत होती, त्यामध्ये भाकरी, भोगीची भाजी, त्याचबरोबर आज डाळ भात बनवलेलं, कारण का पूर्ण नैवेद्य वाढायचं होतं देवीला. आणि अशा प्रकारे हे नैवेद्याचं ताट मी सजवलं सुंदर. तर देवीला नैवेद्य दाखवलं अशा प्रकारे. फळं जी आणलेली तीसुद्धा फळांचा नैवेद्य दाखवला. आणि आजचा काही असा भोगीचा, त्याचबरोबर माझ्या शाकंभरी देवीच्या पौर्णिमेचा नैवेद्य होता आणि सुंदर आजचा दिवस होता. तर छान पूजा वगैरे सगळी केली आणि त्यानंतर आम्ही दवाखान्यामध्ये गेले. पुढे ब्लॉग मी जास्त शूट केला नाही. आणि तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर जरूर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटते छानशा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता बाय.